स्कॉर्पिओ आणि दुचाकीच्या धडकेमध्ये तिघेजण गंभीररित्या जखमी झाले आहेत. ही घटना आज सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी पहाटे तीन वाजता घडली आहे. त्यांना तात्काळ उपचारासाठी नागरिकांनी जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी दाखल केले आहे. तुळजापूरवरून गावाकडे निघालेल्या मोटरसायकलला एका अज्ञात स्कॉर्पिओने जोराची धडक दिली. यामध्ये मोटरसायकलवरील तिघेजण गंभीररित्या जखमी झाले. ही घटना आज पहाटे तीन वाजण्याच्या दरम्यान रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ घडली आहे. जखमींना तात्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. नकुल माने वय तीस वर्ष, अभय अहिरे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार दोघे खळेगाव, तालुका गेवराई आणि श्रीकांत अहिरे वय पंधरा वर्ष, राहणार गेवराई हे तिघेजण तुळजापूरहून मोटारसायकलवर गावाकडे जात होते. आज पहाटेच्या तीन वाजण्याच्या दरम्यान रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ त्यांच्या मोटरसायकलला स्कॉर्पिओने जोराची धडक दिली. यामध्ये हे तिघेजण गंभीररित्या जखमी झाले असून या जखमींना तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालय बीड येथे उपचार सुरू आहेत.